Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa 24 News, हरपल आपके साथ. प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रभाग क्रमांक 20 माजी नगरसेवक अरुणभाई शेख यांच्या संपर्क कार्यालयासमोर ध्वजारोहण व खाऊ वाटपचा कार्यक्रम करण्यात आला. सोलापूर शहर महिला काँग्रेस सेक्रेटरी कुमारी प्रणाली रासे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण व खाऊ वाटपही करण्यात आले. यावेळी वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषदचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष जायदा नदाफ व वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषदचे सोलापूर शहर अध्यक्ष रजिया इनामदार, वजीर मानव अधिकार सुरक्षा परिषदचे सोलापूर शहर अध्यक्ष गौस कुरेशी व वजीर मानव सुरक्षा परिषदचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष जुनेद चंदा व सोलापूर शहर जिल्हा सेक्रेटरी सलीम सय्यद बॉस, सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, आजीम इनाम जमादार, उपाध्यक्ष शोहेब कडीचोर, joint secretary saifan Nadaf, joint secretary Mobin Badepir, Apsara Kadichor, Jaida Shaikh, Rukhsana Shaikh, Inu Shaikh, Akbar Shaikh, Ibrahim Rajbure, Ibrahim Rajbure, Akbar Rajbure, Ibrahim Kalburgi, Salim Shaikh, Ahmed Patel, Asif Shaikh, Haji Maqbool Badepir, Afzal Shaikh, Afzan Shaikh, Abid Shaikh, Mudassar Birajdar हे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी जायदा नदाफ. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करून आमच्या चॅनलला पुढे हॅलो मामू, आओ चाचा.
आओ इधर आओ.
हॅलो मामू, आओ चाचा.
आओ इधर आओ.
सुरक्षा परिषद जिल्हा अध्यक्ष.
चलो और
डायरेक्टर, ॲक्टर, हीरो हीरो सब इधर आधी.
लड्डू खिलाओ.
ए, इसको दो, हीरो को.
इधर देखो, इधर इधर.
अरे ये गोरिया समजता मेरे को.
रिकॉर्डिंग.
हाँ, बोले ना. मुलाखत.
मुलाखत बोला, बोला.
फक्त दोन गोष्ट.
बोला बोला. तुमचा परिचय सांगा.
मी सोलापूर प्रथम माझी ओळख करून देते. नमस्कार, मी प्रणाली रासे, मी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीची सचिव आहे आणि मला इथे 26 जानेवारीचा बद्दल मला तुम्ही इथे बोलवून मान सन्मान दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
प्रजासत्ताक दिनातील काय बोलू शकता?
वजीर मानव परिषद सोलापूर जिल्हा अध्यक्ष झायदा नदाफ. 26 जानेवारी, जय संविधान, जय जय.
हे 97 अवॉर्ड मिळालेला आहे मला ज्येष्ठ नगरसेवक म्हणून दिल्लीवर.
मॅडम, संध्याकाळी ते 5:30 कार्यक्रम ना.
धन्यवाद. हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.